काटो इसको, काटो मुंग्या, मेरा बदला ले लो इससे. हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेत असाल. आता खूप दिवसानंतर आम्ही दोघी जावा एकत्र तुम्हाला किचनमध्ये दिसत असो. मी उठून किचनमध्ये येण्याआधीच जाऊन इथे पीठ वगैरे मळून ठेवलं. मी आली, बिट्टूची भाजी बनवली. त्यानंतर इथे मुलांसाठी चपात्या पण केल्या आणि ती बनवत होती आरूसाठी भाजी. अशाने काय होतं ना, एकमेकांची मदत केली तर कामसुद्धा लवकर होतं. तिने ते काम केलं तर मी दुसरं काम करते, मी दुसरं काम केलं तर ती दुसरं काम करते, असं आमचं चालू असतं. आज मी बिट्टूच्या टिफिनमध्ये बनवले होते बटाट्याची चटणी आणि मीनू बनवत होती आरूसाठी पत्तागोबीची भाजी. बिट्टूचे पप्पा मला पाठीमागून आवाज देत आहेत की बिट्टू ब्रश करायला येत नाही. आता मुलांना रागवून आणि जोरात ओरडूनही फायदा नाही बरं. तुम्ही तुमची किती एनर्जी खर्च करा, ते करायचं ते त्यांच्या मनानेच करतात.
माझं तू पाणी पिली नाही, हा ग्लास इथंच तूच ठेवते.
होय, तुला कसं माहिती एवढी शुअर कशी आहेस तू?
त्याची आंघोळ केली मी. तू कर म्हणते त्या.
माझी जाऊ नेहमी किचन व्यवस्थित ठेवते आणि मी ग्लास कुठल्या ना कुठल्या वस्तू ठेवत असते, त्यामुळे ती खूप चिडचिड करते आणि मी ठेवलेल्या वस्तू मला पटकन उचलायला लावते.
उघडला काही नाही? उघडला असेल.
ते दिदी आई आई
झालं उघडला. तुकाराम बाबा खाली.
हम्म
काय म्हणतो, झालीच नाही तयारी.
चला बॅग घ्या, चला बाय बिलू.
बिटू बाय, तुला बाय नाही केलं? बाय दिसते ना बाबू. किती दे. मुलांपासून दूर ब- खेळायचं, ते डोळ्यामध्ये असं टाकतात मग. हा नाही टाकत ना.
हम्म, तिला खूप माहिती आहे ना ग तुझ्यापेक्षा.
तिला करमत नाही ना खेळण्याशिवाय, ती काय करणार.
बाय सोना. <laughs> आज बनवणार होती मी मटकीचं वरण. तर जिरं, लसूण, कोथिंबीर मस्तपैकी टाक आणि सर्वात महत्त्वाचं ते म्हणजे कढीपत्ता.
मीशोवरचे प्रोडक्ट प्रमोशनसाठी मी एवढे बोलवलेले असतात आणि ते माझ्या रूममध्ये नुसतं पसरलेलं असतात, त्यामुळे तो गयाठाच दिसतो आणि लोकांना असं वाटते की माझ्या घरामध्ये गयाठाच आहे का, तर तो गयाठा नसतो, ते प्रोडक्ट असतात जे मला प्रमोशनसाठी मिळालेले असतात. पर्स वगैरे लटकून मी कुठे चालली आहे अशा लटा वगैरे काढून, तर मी जाते बिट्टूला आणायला. बिट्टू हे आहे बिट्टूचं स्कूल. अजून वेळ आहे स्कूल सुटायला, सर्व पॅरेंट्स बाहेर उभे आहेत. मी पण बरोबरच पोहोचली वेळेवर. घरी आलो तेवढ्यात आला होता पाऊस. सर्व कपडे आतमध्ये नेले, पाऊस थांबला, परत कपडे बाहेर आणले. चार पाच दिवस झाले पाऊस असाच मस्करी करतोय आमच्यासोबत. हॅलो मुंगी आली, हात लावू नको मग त्याला. छत्रीची लावली वाट. आत्ताच आणली आहे ती छत्री नवीन. मी बनवत आहे इथे बिट्टूसाठी बेसनाचा चिला. कोथिंबीर असती ना फार मजा आली असती, पण कोथिंबीर नाही आहे, काही हरकत नाही. त्यानंतर आज आमच्या जेवणासाठी बनवणार होती मी खिचडी. खिचडी म्हणजे तिखट भातच एका प्रकारे, ज्यामध्ये मी सोयाबीनच्या वड्या, आलू, शेंगदाणे, तांदूळ, डाळ आणि मस्तपैकी मोठे मोठे टोमॅटो कट करून टाकत असते, जे मला आणि मिस्टरांना खूप आवडतात. शेगडीला एवढं कान देऊन मी काय ऐकते तर तिथून आवाज येत होता, तेच ऐकत होते. गेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलाच असेल की कसा स्फोट झाला होता, त्यामुळे मी सतत चेक करत असते.
ते दाखवतो तुम्ही डोळ्याले
काय आजीबाई काठी घेऊन कुठं जाताय?
काठी अशी डोळ्याले अशी त्याला टोकायलो ना अशी विरुद्ध परवा त्या मुला.
त्यानंतर करून घेतलं इथे आम्ही आमचं जेवण. त्यांना जायला आमचं कौतुक बघा. मी जात नाही, मी जात नाही, मला मम्मी पाहिजे.
हॅलो
मला का काठी आहेत का? नाही नाही जाते जाते ना पिल्लू, चल लवकर आपण दोघी जाऊया.
राहिलीच का गाडी?
ए बाई पैदल चल ना.
पाहिजे ना, माझी कमर दुखते ना खूप हल्ली हल्ली.
तेरी कंबर तुडवा की माने की बो. काय कौतुक चाललं. एक लेकरू सोडायला दोघी दोघी.
चला आता थोडंसं खाली खाली जाऊया आता आपण.
अरे बापरे, ऊन जल गई मैं मेरी ब्युटी. मी तयार झालोय आणि ही मॅडम इथे प्रॅक्टिस करत आहे डान्सची आणि ही मॅडम नेल पेंट लावू दे, फलानं लावू दे. वा वा. आणि मी हिला इथे ड्रेस ॲडजस्ट करून देत आहे.
तो निघतच आहे.
आ
तुटलं आता तुटलं.
ओ my God, खरंच तुटलं एक.
बापरे.
आ! चल उठाओ अपने केस, तुम्हारे ड्रेस को ॲडजस्ट कर दो. आणि ॲडजस्ट ड्रेस ॲडजस्ट करायची नवीन टेक्निक, असं खेचायचं. जर तुम्ही घरात असाल तर, बाहेर टेक्निक काम नाही करत. मस्तपैकी असा राऊंड करायचा आणि इथे असा क्लचर लावून द्यायचा. आगे देखो, आगे देखो, पीछे देखो, लुक ॲट. कसं वाटतंय? असं वाटत पण नाही की ओव्हर साईज आहे.
ते घरामध्ये
कशा दिसतोय मग आम्ही दोघी लाल परी में लाल परी.
डायना दिसतो दोघी जणी.
पागल बाई आहे. लाल परी में लाल परी. आणि ते लहान बाळ, लहान लहान मुली असतात, त्यांना आई वडील सेम सेम कपडे घेऊन देतात.
आपण
हे अशी टाइमपास करते ना, मग माझा खूप राग येते.
हे बघ, माझे केस ना मी आधीच खूप बांधलेले होते आणि एवढे पातळ झाले की ते कोणत्याच क्लचरमध्ये बसत नाही आता.
दिमाग खराब करून देते ही माहिती. चांगला दिमाग असला ना तर खराब करणारी बाई होती.
चुप कर.
हो ना, चार वाजले. त्या मुलीचा टायमिंग आज मी तिला लवकर आणले, कारण किती रडत होती.
चल.
चल कुठे, प्रॅक्टिस तर कर.
हं, लाव ना.
प्रॅक्टिस चल, प्रॅक्टिस. आताच बिट्टूला ट्युशनमधून आणलं. तिचं थोडंफार होमवर्क राहिलं होतं जे कलर करायचं होतं. आल्या आल्या लगेच ते काम करून घेतलं, नाही तर मग बिट्टू नंतर करत नाही. या चित्रामध्ये स्क्वेअर बनवलेला होता, त्याला रेड कलर द्यायचा, तेच काम आता इथे बिट्टू करते. व्हेरी गुड शान बाळा. हा, बाहेर नाही जायचं. व्हेरी गुड, वा वा वा, व्हेरी गुड. नाही ते ना, हा कलर आहे, क्रेऑन आहे इथे पण.
हे बघ खाली तिचा कलर इथे असं करायचं.
हम्म. नाही नाही, तिला नको करू असं.
ते नंतर का मग असं करायचं?
हा, ती रडते, तिला आवडत नाही लिपस्टिक. घे इथे.
मला आवडते ती ना.
अहो तुला आवडते ते तिला नाही आवडत. इथे कर तू. तिला लिपस्टिक लावायला नाही सांगितली ना मी.
चला.
इथे लाव. स्क्वेअर कुठला शेप आहे? स्क्वेअर. काटो इसको, काटो मुंग्या, मेरा बदला ले लो इससे.
No, no.
का मसूर खायला ये म्हणलं माय.
अभ्यास करायला ये म्हणलं माय.
कर अभ्यास. आज आमच्या सासऱ्यांनी आणलाय बाजार, ज्यामध्ये पोंगे, मसूर, चिवडा सर्वच आणले. आता हे ब्लँकेट कशाला पाहिजे? ब्लँकेट झोप आली आहे का तुला आता?
झोपायला.
बापरे.
चली रे चली रे.
टाकते म्हणजे खूप दरवर्षी असं आतुरतेने.
असंच असू दे ना. केली मोठी तर झोप आता. बघ आता केली ना मोठी, झोप इथे आता, आराम कर जरा. आज खूप दिवसानंतर आणलं होतं मटण, ते बघून तर मी खूप खुश झाली, कारण की एक महिना झाले तब्बल मटण खाल्लं नाही. सर्वात आधी मटण मी साफ केलं, चार पाच पाण्याने धुवून घेतलं. आता याला गरम पाण्याने धुवून घेत आहे. चार पाच पाण्याने मस्तपैकी धुवून घेतलं. आता गरम पाण्याने, मी तुम्हाला सांगितलेलंच की मी गरम पाण्याने सुद्धा धुवून घेते, कारण पावसाळ्याचे दिवस आहेत, माशा वगैरे असतात, त्यामुळे आपली आपली काळजी आपण केलेली बरी. बापरे, I am in love, I am in love. Bittu गाणे कोणते हा एकच आहे. ऐसा लग रहा है जैसे I am in love. मस्त शांत होती जोपर्यंत संपलं नाही, जसं संपलं तसं तिने त्याचं गाणं सुरू केलं. मटण असलं ना की मला जरा जास्तच भूक लागते. अरे बापरे, फोन आलाय तिला हिमांशूचा. हिमांशू म्हणजे माझ्या बहिणीचा मुलगा. तर फोन कशाचा केला असेल तिने? माझं सकाळी का काजळ आलं होतं, त्याचा बॉक्स आहे, मी काजळ काढून ठेवलं आणि त्याचा असा एक पृष्ठ राहते त्याचं, हॅलो हिमांशू खा जा, असं सुरू आहे. हा आता जोरात जोरात आवाज आमचा वाढत आहे, आवाज कमी कमी करून बोलायचं. आता या बाईला माझ्या जाऊला खायचं होतं, सॉरी खायचे होते मखाने, त्यासाठी पॅन काढला, पॅन काढला आणि मखाने फ्राय करत होती. तेवढ्यात आला ड्युटीचा फोन. तिच्या रूममध्ये जाऊन तिला विचारते म्हटलं तर तेवढ्यात ती बोलत होती फोनवरती. मग असं समजलं की तिने सकाळी तर ड्युटी केली आणि आता तिची एकदम नाईट ड्युटीसुद्धा लागली. आला ड्युटीचा फोन, राहिलं ते खायचं काम बाजूला. बालिके तिथे पॅन घासून ठेवला, कधी फ्राय करता?
आता नाही होत, आता फोन आला.
माझे हेअर आहेत ना, मला माझे हेअर हे आहेत ना, बघ तुलाच नाही आहेत हेअर.
किती मोठी है
किती मोठे हेअर आहेत,
मोठी ना.
माझे मोठे नाही आहेत, माझे छोटेच आहेत.
मी पकडते तुम्ही.
काही तू ब्लॉगिंग करू नकोस, तू तुझं काम कर, जरा थोडा वेळ शांत बसायचं. माझ्या डोळ्यात टाकते का फिंगर?
अरे मला कोणी सॉस घेऊन दे ना मला. शी, काय अवतार केला माझ्या मुलीने, बापरे. आणि हा जेव्हापासून नळ लावला ना हिने आमचं डोकं दुखवणं सुरू केलंय. ठेवतो दगड खाली ठेव. माझ्या अंगाला साबण, भांडी घासायचं. मग मस्तपैकी बनवलं इथे झणझणीत असं मटण. बाय करायचे, बाय मीनू. थोडंसं दूध होतं ते पण रात्रीचं तापून घेतलं. त्यानंतर इथे तेल गरम केलं, कारण उद्या धुवायचे होते मला केस, त्यामुळे मी इथे तेल गरम केलं. दूध तापलं आणि वेळेवर पकड दिसत नव्हती, त्यामुळे मी ते हातानेच उचललं. हाताने उचलल्यानंतर माझे चारही बोटं जळले. तेवढ्यात बाहेरून जोरात आवाज यायला लागला. मी बाहेर बघितलं तर पाऊस सुरू झाला. आजचा व्हिडिओ इथे संपला. आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.